नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सियाराम्स, लिनन, रेमंड असे ब्रँडेड कपडे मिळण्याचे एकमेव दुकान म्हणजे कापसे कापड होलसेल मार्केट. आपल्या दसूरपाटी येथे शंभूराजे गार्मेंट्स अँड दिव्या साडी सेंटर घेऊन येत आहेत अनेक व्हरायटीजच्या साड्या, चिल्ड्रन वेअर, सर्व A to Z readymade कपडे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत संपूर्ण कुटुंबाची खरेदी आता एकाच छताखाली. कापसे कापड wholesale market, Shambhuraje garments and Divya sari centre, Dasurpati. Proprietor Mahesh Bharat Kapse. Mobile number 9665993515. Sadashivnagar, taluka Malshiras येथील yuva udyojak, जिव्हाळा फाउंडेशनचे सदस्य व प्रज्योततात्या सालगुडे पाटील गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक, gurukrupa jwellers चे सर्वेसर्वा दीपक शेठ रामचंद्र दीक्षित यांच्यावर 50व्या वाढदिवसानिमित्त नातेवाईक, मित्रपरिवार, हितचिंतक, ग्रामस्थ व ग्राहक यांच्याकडून हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. हरिभाऊ पालवे, सुभाष सुदने उर्फ हरिओम, हनुमंत धाईंजे, मदन सुळे पाटील, सुभाष नरुटे, जिव्हाळा फाउंडेशनचे अध्यक्ष jagadish rajamne, उपाध्यक्ष tanvir shekh, डॉक्टर ज्ञानदेव ढोबळे, प्रशांत शेठ दोशी, तुषार सानप, सागर पालवे, संतोष शिंदे, पैगंबर मुलानी, हुसेन मुलानी, दीपक मोहिते, विपुल रणवरे, दत्तात्रय सोनटक्के, रणजित सालगुडे, संजय पंडित, बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्यासह अनेकांनी दीपक शेठ दीक्षित यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या आहेत. सदाशिवनगर पंचक्रोशीत गुरुकृपा ज्वेलर्सच्या माध्यमातून दीपक शेठ यांनी पारदर्शक व प्रामाणिकपणे काम करून आपला वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांनी सर्व जाती धर्मातील लोकांशी आपुलकीचे व मैत्रीचे नाते जपले आहे. व्यवसायामध्ये सचोटी व सातत्य ठेवून ग्राहकांशी वागताना नम्रता व बोलण्यात आपलेपणा ठेवून व्यवसायात दिवसेंदिवस वाढ केली आहे. दीपक शेठ दीक्षित यांनी वयाची हाफ सेंचुरी म्हणजेच 50शी गाठली आहे. त्यांना शतायुषी लाभो अशा सर्व मित्रपरिवार, नातेवाईक व ग्राहक यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.